जिल्हा पोलीस प्रमुखांनी पोलीस वसाहतीच्या कामाची केली पाहणी, प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करण्याचे दिले आदेश. इचलकरंजीतील कलानगर परिसरात उभारल्या जात असलेल्या नवीन पोलीस वसाहतीच्या अंतिम टप्प्यातील कामाची जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी आज प्रत्यक्ष पाहणी केली. कामातील विलंब आणि उणिवा पाहून त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. प्रलंबित सर्व कामे तातडीने पूर्ण करण्याचे कठोर निर्देश पोलीस गृह प्रकल्प अधिकाऱ्यांना देण्यात आले. नवीन वर्षात पोलिसांना घरे उपलब्ध करण्याचे उद्दिष्ट असल्याने कोणतीही ढिलाई सहन केली जाणार नाही, असे एस पी गुप्ता यांनी स्पष्ट केले. पाहणी दरम्यान गुप्ता यांनी प्रत्येक फ्लॅटमधील हॉल, किचन, बेडरूम, स्वच्छतागृहे, फायर सेफ्टी सिस्टम तसेच बाह्य व्हरांड्यांची सविस्तर तपासणी केली. व्हरांड्यातील ग्रिलची उंची सुरक्षा निकषांना न बसणारी असल्याचे निदर्शनास आणून ती तातडीने वाढवण्याचे आदेश त्यांनी दिले. याबाबत वरिष्ठ कार्यालयाकडे प्रस्ताव पाठवण्याची सूचना देण्यात आली. कामातील विलंबावर नाराजी व्यक्त करत त्यांनी स्वच्छता कामे, अंतर्गत रस्त्यांची पूर्तता, लिफ्टचे ना हरकत प्रमाणपत्र मिळवणे तसेच महापालिकेकडून भोगवटा प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया वेगवान करण्याच्या सूचना दिल्या. संकुलातील मोकळ्या जागांचा नियोजनबद्ध वापर करण्याचे आणि आवश्यक सुविधांची पूर्तता करण्याचेही निर्देश त्यांनी दिले. पोलीस गृह प्रकल्पाचे बांधकाम अभियंता हर्षवर्धन आयरेकर यांनी नियोजनानुसार काम सुरू असून काही तांत्रिक कारणांमुळे काही कामे प्रलंबित असल्याचे सांगितले. ती लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. महापालिका पाणीपुरवठा अभियंता बाजीराव कांबळे यांनी पंधरा दिवसात पाणीपुरवठा योजनेचे काम पूर्ण होईल अशी माहिती दिली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशाणदार आदी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.